नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर वृषभ राशी, तुमचं राशी भविष्य, तुमचा भाग्योदय होणार आहे. हा दिवस लिहून ठेवला आहे. एवढंच नव्हे तर या चार अत्यंत शक्तिशाली ग्रहांची ऊर्जा एकत्र येणार आहे. हा केवळ योगायोग नाही, तर नियतीने तुमच्यासाठी खूप मोठा भाग्योदय लिहून ठेवलेला आहे. तो आता तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये मिळणार आहे. तर वृषभ राशीचे राशी भविष्य आपण आज पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीच्या मित्रांनो, वृषभ राशी, कधी होणार आहे तुमचा भाग्योदय? कधी संपणार आहे संघर्ष? तुम्हाला जे पाहिजे ते कधी मिळणार? श्री स्वामी समर्थ. वृषभ राशी, ज्यांच्या जीवनाचा आधार नेहमी स्थिरता, संयम आणि निष्ठेवर टिकलेला असतो, त्यांच्या आयुष्यात 2018 साली अचानक एक काळोख्या वादळाचा शिरकाव झालेला होता. एका क्षणात जणू नियतीने तुमच्या हातातून प्रत्येक गोष्ट हिसकावून घेतली होती. तुम्ही वर्षानुवर्ष ज्या गोष्टीवर मेहनत घेतली, ज्यांना जीव लावला, ती नोकरी असो, व्यवसाय असो, एका झटक्यात ती कोसळली. आधार देणारे हात अचानक दूर झाले आणि विश्वास ठेवायच्या प्रत्येक जागेवर मोठा घाव बसला. आणि ह्या 7 वर्षाचा कालखंड केवळ आर्थिक अडथळ्यांचा नव्हता, हा तुमच्या आयुष्यातील पाया उलटून टाकणारा एक अखंड आणि धक्कादायक पर्व आहे, ज्यामुळे पुढे काय या प्रश्नाचं तुम्ही रात्रंदिवस झोप उडली होती. जेव्हा तुम्ही जगाला सामोरे जाण्याचं कणखर बनाल, तेव्हा तुमच्या जवळच्या लोकांनी तुमच्या पाठीत विश्वासघाताचा खंजीर खुपसला. ज्यांच्यासाठी तुम्ही मनापासून लढलात, त्यांच्याकडूनच निराशा मिळाली आहे. तुमचा आत्मविश्वास, तुमची मनशांती, आधारस्तंभ हळूहळू ढासळत गेला. कर्ज वाढलं, पैसा असूनही टिकला नाही आणि मानसिक थकव्याने तुमचे शरीर पूर्णपणे गारठलं. हे फक्त आर्थिक नुकसान नव्हतं, ही तुमच्या वृषभ स्वभावाची, तुमच्या अतूट निष्ठेची खोलवर भावनिक किंमत होती. आपल्याला समजून घेणारं कोणीच नाही या एकाकीपणाच्या भावनेने तुम्हाला ग्रासलं होतं आणि आता काय होणार या भीतीशिवाय दुसरा कोणताच विचार मनात येत नव्हता. तुम्ही वारंवार देवाकडे पाहत विचार करत असाल, माझे नशीब माझ्याकडे वळून पाहत नाहीये. प्रत्येक प्रयत्न का अपुरा ठरत होता? प्रत्येक पाऊल मागे खेचत जात होतं. पण याच अंधाऱ्या पर्वाने तुमच्यासाठी एक मोठे रहस्य लपवून ठेवलं होतं. ग्रहांनी तुमच्या आयुष्यात चुकीचे लोक, चुकीची दिशा आणि चुकीची परिस्थिती दूर केल्या. हे दुःख तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर तुमच्या आगामी भाग्योदयासाठी आणखीन कणखर घडवण्यासाठी होतं. आता याच संघर्षाच्या गर्जेतून तुमच्या 7 वर्षाच्या तपश्चर्येनंतर भाग्योदयाचा दरवाजा उघडणार आहे. तो क्षण जवळ आला आहे, ज्याची तुम्ही अनेक वर्षांपासून वाट पाहत होता. तुमच्या मनात सतत एकच प्रश्न घुमत असेल, माझ्यासोबत असं का घडतं? मी एवढं दुःख का सोसावं? ज्या वेगाने तुमच्या आयुष्याची इमारत कोसळली, त्यामागे कोणीतरी अदृश्य तरीही शक्तिशाली शक्ती होती का? होय, हा काळ केवळ वाईट नशीब किंवा ग्रहदोष नव्हता. हे होते ब्रह्मदेवाचे मौन आवाहन. नियतीने तुम्हाला रस्त्याच्या एका टोकावर नेऊन सोडलं, जिथं फक्त अंधार, अपयश आणि एकाकीपणा होता. पण हे सर्व तुमच्या आयुष्याला दिशाहीन करण्यासाठी नव्हतं, तर तुम्हाला ज्या उत्तुंग शिखरावर पोहोचवायचं आहे त्याची उंची मोजण्यासाठी ही एक कठोर परीक्षा होती, ज्यातून बाहेर पडणे सोपे नव्हते. तर या 7 वर्षाच्या वेदनांनी तुम्हाला एक अमूल्य शिक्षण दिलं. तुमचं मन, तुमचा आत्मविश्वास आणि तुमची निष्ठा शुद्ध करण्यात आली. तुमच्या आयुष्यात जे काही चुकीचं होतं, चुकीचे नातेसंबंध, चुकीच्या सवयी, चुकीच्या दिशा, ते सर्व या अग्निदिव्यातून जळून खाक होणार आहे. हा खडतर प्रवास म्हणजे जुने आयुष्य जळून नवीन रूपात तयार होण्याची अत्यंत क्लेशदायी पण निर्णायक प्रक्रिया आहे. ब्रह्मदेवांना तुमचा अढळपणा पाहायचा होता. तुमचं मनाचा किल्ला ढासळला असेल, पण तुमचा आत्मविश्वास अद्यापही तिथे स्थिर आहे ते पाहून त्यांनी तुम्हाला उत्तीर्ण केलेलं आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, डिसेंबर महिन्यात काही आकस्मिक मोठा चमत्कार घडणार नाही, पण तुम्हाला एक अत्यंत खास भावनिक अनुभव येईल. तुमच्या मनातील अस्वस्थता, ती वर्षानुवर्ष निराशा हळूहळू वितळू लागणार आहे. अडथळ्यांचा वेग अचानक कमी होईल. ज्या समस्यासाठी तुम्ही इतके दिवस लढत होता, त्याच्यावर आता सहज मार्ग दिसायला सुरुवात होईल. हा काळ म्हणजे आयुष्यातील सर्व दाट ढग हटवणारी पहिले किरण आहे. तुम्हाला जाणवेल की काहीतरी बदलतंय. नशीब आता पुन्हा तुमच्यासाठी हालचाल करत आहे आणि यापुढे तुम्हाला एकटं लढण्याची गरज नाही. हा संघर्षाच्या समाप्तीचा पहिली पायरी आहे, जो तुम्हाला पुढील 2 वर्षात भव्य भाग्योदयासाठी तयार करत आहे. तुमच्यातील आत्मविश्वास, काम करण्याची क्षमता आणि धैर्य पुन्हा सक्रिय होत आहे. डिसेंबर 2025 म्हणजे काळोख्या संपण्यासाठी सुरुवात. तुमचे अडकलेले काम, तुमचे स्वप्न आणि तुमचे प्रेम या सगळ्याच्या दिशेने मार्ग मोकळा होण्याची ही पूर्वतयारी आहे. 2026ची सुरुवात तुमच्या आयुष्याची गती बदलून टाकणार आहे. आतापर्यंत तुमच्या आयुष्यात एक अदृश्य नकारात्मक ऊर्जा काम करत होती, जी प्रत्येक पावलावर तुम्हाला रोखत होती. पण 2025 डिसेंबरमध्ये जेव्हा ग्रहाची दिशा तुमच्या बाजूने वळते, तेव्हा या ऊर्जेला प्रभाव एका झटक्यात कमी व्हायला लागतो. तुमच्या लक्षात येईल की तुम्ही ज्या कामासाठी वर्षानुवर्ष झगडत होता, ते काम अचानक सहज मार्गी लागेल.
अडकलेल्या कागदपत्रांची फाईल्स अचानक हिरवा सिग्नल मिळतो. नोकरी व्यवसायातील जुने अडथळे जणू वाळूसारखे हातातून निसटतात. हा क्षण म्हणजे नशिबाने तुमच्यासाठी रेड कार्पेट पसरवण्यात केलेली सुरुवात आहे. हा तो क्षण आहे जेव्हा काळोख संपतो आणि तुमच्या प्रयत्नांचा प्रतिसाद मिळायला लागतो. सर्वात मोठा भावनिक बदल म्हणजे लोकांचा दृष्टिकोन. जे लोक तुम्हाला पूर्वी दुर्लक्षित करत होते, तुमच्या बोलण्याकडे किंवा प्रयत्नांकडे पाहतच नव्हते, तेच आता तुमचा आदर करतील आणि तुमच्यावर विश्वास ठेवतील. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम वर्ष सिद्ध होणार आहे. 2026ची पहाट असेल तर 2027ची पूर्ण सूर्यप्रकाश असणार आहे. तुमच्या नशिबात जे काही अडकलं होतं, ते स्वप्न तुम्ही इतकं वर्ष शांतपणे जपली, ती सर्व या वर्षात खुलून बाहेर येतील. हा फक्त बदल नाही, तर हा तुमच्या संघर्षाला मिळालेला ऐतिहासिक विजय आणि स्थिरतेचा काळ असणार आहे. जून 2026पासून धनयोग इतका मजबूत होईल की कर्ज आणि जुने आर्थिक अडथळे दूर होतील आणि तुमच्या स्थैर्याचा सर्वात मोठा ध्यास, घर, वाहन किंवा मालमत्ता, हे देखील पूर्ण होणार आहे. का करण्यासाठी डिसेंबर 2026 ते एप्रिल 2027 हा काळ तुमच्यासाठी सर्वोत्तम असणार आहे. तर वृषभ राशी, तुमचे भाग्योदय होणार आहे हे नक्कीच. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.